हाय, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी चालली आहे माझ्या कॉलेजच्या मैत्रिणींना भेटायला. म्हणजे काय ना, बऱ्याच महिन्यांपासून भेटायचं भेटायचं चाललंय, पण मला जमत नव्हतं, कारण की सगळ्या तिकडे जवळ राहतात, म्हणजे आजूबाजूला, पण मीच एकटी लांब आहे, त्याच्यामुळे त्या भेटत असतात पण माझं कधी भेटणं होत नाही. तर आत्ताच दोन दिवसांपूर्वी आम्ही ठरवलं आणि मी पण म्हटलं चला ह्या वेळेस आता निघते आणि एकदा जाऊनच येते. तर मी आणि मीराला घेतली आहे सोबत आणि आम्ही सव्वा अकराला निघालो घरातनं. मी कार घेऊनच चालले, म्हटलं ट्रेन वगैरे नको. तर मग आम्ही आता भेटतो आणि आमची मज्जा मी ह्या व्लॉगमधून तुम्हाला दाखवणार आहे, तर शेवटपर्यंत हा व्लॉग बघा. फायनली मी पोचलेली यांच्या स्पॉटला, म्हणजे ह्यांनी सजेस्ट केलं, ह्या नेहमी येतात, मी पहिल्यांदा आली आहे. चला आता आलोय आम्ही आणि हिला शॉक लागलाय, मी आली आहे ती. <laughs> चला,
नंतर जाऊ आपण हळदी कुंकू.
काय हळदी कुंकू पण करायला आणले, अरे वा.
हळदी कुंकू सांगितलं कॉलेज असते आम्ही.
सगळ्यांसाठी मी खास हे आता डेसिकेटेड कोकोनटचे लाडू करून आणलेत.
तुला सगळे ना कोक
हे कसे झाले सांगा पटापट.
छान आहे,
कोक घ्यायचं,
चांगले आले
सुंदर,
तुम्हाला सगळे चमच.
टेस्टी टेस्टी.
मग मी पहिले तोंड करतो.
एकदम छान.
हे मुलांना खा रे तुम्ही पण.
किती
घेतलं मी
म्हणजे काय ना, बऱ्याच महिन्यातून आज योग आलाय भेटायचा आणि जाम मजा येते.
तुला पाहिजे लाडू? तिला मीराला जागा दे
तुझ्या मैत्रिणी झाल्या की नाही? झाल्या का?
तू शेणाने स्पेशल ए काना
तर आता काय ना, आमच्या मधल्या काही जणी व्हेज आहेत आणि काही नॉनव्हेज आहेत. तर आधी आम्ही ना व्हेज खातोय, नॉनव्हेज थोडं नंतर, कारण की ह्यांचा सगळ्यांचा विचार चालला इथे एक साई मंदिर, साई साई मंदिरच आहे ना, तर तिथे जायचं आहे. तर बघू आता, म्हणून व्हेज खातोय आणि मग तिकडून येऊन आम्ही परत नॉनव्हेज खाणार आहोत.
आता मी पण मी पण
<laughs>
नाही
आणि हा माझा group S Y F Y S Y T वायचा ना, आपण तीन वर्ष होतो ना एकत्र, हा तो ग्रुप आहे हा. आणि भेटतो कधी कधी, मीच कधी कधी भेटते, या नेहमी भेटत असतात. <laughs> स्टार्टर्स घेतले आणि इथेच एक साई मंदिर आहे, तिथे चाललोय. ए हा तिकडे होता ना, परत आला. आपला नाशिक हायवे आहे, म्हणजे मी ओवळीला म्हणजे माझ्या माहेरी जाते, तो हा रस्ता आहे. आणि आम्ही आता आलोय हे साई मंदिर, साई धाम. चलो.
अरे इथून म्हणलं, इथून पण आहे ना, इथून सांगितले, इथून केलं.
इथून सांगितले ते लोकांनी, इथून सांगितलं.
हम्म हा
हा आपण जेवल्यावर नंतर जाऊ, तुला फक्त एक राऊंड मारून येते. डोंबिवलीला जायला रस्ता आहे तिथून.
अच्छा, हा सरळ सरळ काय?
हा तो इथून आपण टर्न घेतला ना लेफ्ट, त्या साईडला राईटला गेलो असतो ना, स्ट्रेट गेलो की डोंबिवली.
हा
पण मी हा मग म्हणजे मंदिराच्या उभी राह, मग तेच सांगते.
हे बघ इथे मस्त आहे,
हा तू मध्ये उभी राहा, आम्ही दोन्ही साईडला काढू.
खूप सुंदर आहे एकदम, शांतता आणि साईंची मूर्ती आहे, मस्त एकदम. तर ही आहे ना, ही सरपंच पण होती केवणीची दोन वर्ष. आता इथे थांबल्यात आणि मला सांगतात गाडी घेऊन ये, यांना सगळ्यांना इथेच थांबायचं आहे.
मी येते घे, मी येते तुझ्या बरोबर.
काय फोटो काढायला जाम फोटो काढले आता.
इथे एवढा दाखव ना अप्पर ठाणे.
ही सगळे पेंडिंग बर्थडे आता आज सेलिब्रेशन आहे सगळ्या पेंडिंग बर्थडेचा आणि हिचा होऊन गेलाय आणि ह्या मॅडमचा बर्थडे उद्या आहे. तर असं दोन्ही बर्थडेचं सेलिब्रेशनचं निमित्त साधून आम्ही आज आलोय. चला का madam, happy birthday to you, happy birthday to you.
Birthday कर, बर्थडे कर.
Birthday का
थांबा थांबा थांबा, तुम्हालाच देते.
to you, happy day dear Suja, happy birthday.
हा चल घे घे.
हा माझा बर्थडे जो होऊन आता नवीन बर्थडे येईल आणि ह्यांना आता मुहूर्त मिळाला मला गिफ्ट द्यायचा.
बड्डेचा बड्डेचा रे.
आता दुसरा बर्थडे येईल.
मग काय दुसरं तेव्हा आम्ही ऍडव्हान्स मध्ये देऊ तुला. तुला बर्थडे चला. हा. मग काय वाटतं तुझं?
आता रेशमाच आहे.
हात लाव पूजेला.
आपला आता तुझ्याचं घे.
ए
हा
बाबा सुद्धा जाम मोठा डॉक्टर दिसते.
वजन आहे, भारी वाला आहे.
काहीच दुसरं आणले आम्ही. हातला तू नव्हती त्याच्यात.
नाही होती.
आहे आहे आहे.
आई माझा हात नाही लावत ना ते कन्फर्म
अरे फोटो तर काढून दे.
काल हळदी कुंकू केलंय आणि आमच्यासाठी सगळे गिफ्ट्स वगैरे इकडे आणलेले आहेत.
तुम्ही होता का काय? तुम्ही बोलावलं नाही ना आम्हाला.
तर सगळे प्रोग्राम आम्ही इथेच करतोय हळदी कुंकूचा पण. आता काय काय आणले,
मध्ये लोक शिव्या देतील, अजून लगीनच करत.
काय काय आणले?
काय काय आणलंय? हे आणलंय, त्याच्यात तिळगुळ पण आहे.
हळदी कुंकू आणले की नाही?
हो योगी हळदी कुंकू ताडालीवर ना बाबा.
हा ए
तुमच्या तुम्ही जाण्यावर जाम
हा
हा
हसल्या कोंबड्यावाल्या.
दिला ना तिथं लोलामध्ये जाऊन आलो साईबाबाच्या मंदिरात.
कुंकूचा पाच जणींना पुरेल का हळदी कुंकूचा? हा हिने कुंकू
योगी कोणाला शिकायचं
आहे कोंबड्या मग कोंबड्या दाखला करता नाही.
चौघीना येडीच तू जरासा.
चौघीना केवढा चला हळदी कुंकूची तयारी. ए हे शेजवानच्या वाट्या घेतलेल्या आहेत.
माझे फोटो व्हिडिओ फोटो घेतला.
हो हो पाया पड का.
पाय बी धुवायचं असतात काय पाय? मोठी भंडारीचा पदर कुठे?
हळदी कुंकू तरी कधी झाला तर तुझ्याकडचा
तिलगुल पण येते डब्याने, डब्बा टाकायला मुंग्या लागतील वर्षाला.
डबा गेला गेला उघडा म्हणजे तिळगुळ आहे त्याच्यात.
हा, मग घरी
घ्या, ओ ठीक आहे ताई.
Thank you Sushma.
तर हे मी सगळ्यांसाठी लाडू आणलेत आणि हे तू आणले ना, हिने ह्या सगळ्या त्यांच्या मस्त फ्रेश भाज्या मला आणल्या सगळ्या शेतमळ्यातल्या.
मळ्यातले त्यांचं मळ्यातले.
काय काय आहे ग?
मेथी आणि पालक.
मेथी, पालक. अरे वा, भाजीचं दुकान. तर आता पाच वाजलेत आणि आमची आता आवरावर सुरू झाली आहे.
चला बाय.
म्हणजे दुपारपासून आम्ही इथे फुल धमाल मस्ती धिंगाणा चाललाय आणि मट्टी झाली आहे ही बघा.
धमाल. आता परत कधी?
संसार भरला का मीरा तुझा? चला घेतलं सगळं?
गाडीची चावी घेतली का सुषमा तुमच्या?
हो घेतली.
कोणाचे?
ऐ, चावी माझीच आहे. चला
गाडीसाठी आयुष्य पस्तावून भेटलं.
एक काढ, एक तरी काढ.
तुला ऑफर आहे, तुला ऑफर पाहिजे ती पैठणी.
हो ना.
फुडाट.
तुला आता काय अजून यायला तयार नाही ते. चला चला
पन्नासचे सामान आले परत.
दिव्यांचं बोलायला कोणी शेतात नेलं का आम्हाला?
दिया आमच्या शेतावर गेलता. ए चला.
मीरू, चला आता. मी चालली आहे आणि मला आलाय टिफिन. को- काय आणले काय? ये या ये. मला भेटायला आले, मी घरी नाही गेले तरी आज मला भेटायलाच आले तिथे.
बरे आहेत. तुम्ही बरे आहेत ना?
ओळखला का नाही? हो.
ओळखला ना?
हा सगळा आमचा जुना ग्रुप आणि सगळ्यांना माहीत आहेत. चला तर मी आता पोचली आहे घरी आणि जवळजवळ पावणे दोन तास मला लागले पनवेलला पोचायला, कारण की खूप ट्रॅफिक संध्याकाळची वेळ म्हणून. आणि मधलं मी काही शूट केलं नाही कारण की मीरा पण झोपली होती पूर्ण प्रवासात आणि ट्रॅफिकमुळे थोडा कंटाळा पण आलेला हे ड्रायव्हिंगचा. पण ठीक आहे, पोचलो आम्ही आता पावणे आठ वाजता मी पोचली आहे. आणि आता खूप मजा केली, बऱ्याच दिवसाने भेटलो आणि छान वाटलं एकदम. कधीतरी आपला असा जुन्या मैत्रिणींसोबत वेळ घालवला घालवा कधी, म्हणजे चान्स मिळाला तर भेटा, खूप छान वाटतं. आणि इथे मी माझ्या ब्लॉगचा आता एंड करते. मीरू, कसं वाटलं तुला माझ्या मैत्रिणींसोबत?
मस्त मस्त.
आ तुला पण झालं मैत्रिणी नवीन?
हो.
तर इथे मी आता माझ्या ब्लॉगचा एंड करते. आशा करते तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.